नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या मराठी या विषयाचे कविता क्रमांक 12 बघणार आहोत. कवितेचे नाव आहे भरतवाक्य. या व्हिडिओमध्ये आपण या कवितेचे सर्व प्रश्नोत्तरे सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, आकृती पूर्ण करा. प्रश्न पहिला आणि हे उत्तर आहे. प्रश्न दूसरा आणि यासाठीचे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 2, योग्य पर्याय निवडून विधान पुन्हा लिहा आणि हे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 3, खालील गोष्टींच्या बाबतीत कवी परमेश्वराजवळ कोणती विनंती करतात ते लिहा आणि याचे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 4, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा आणि हे उत्तर पुढील प्रमाणे आहे. प्रश्न क्रमांक 5, काव्यसौंदर्य लिहा. प्रश्न पहिला आणि हे उत्तर असे आहे. प्रश्न दूसरा आणि हे उत्तर आहे. प्रश्न तिसरा आणि हे उत्तर आहे. प्रश्न चौथा आणि हे उत्तर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 12व्या कवितेचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनेल RK Edits ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.